विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग एक यामधील प्रकरण सहावे प्रकाशाचे अपवर्तन याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण आंशिक व पूर्ण आंतरिक परावर्तन या घटकाचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आंशिक व पूर्ण आंतरिक परावर्तन म्हणजेच partial and total internal reflection. जेव्हा प्रकाश घन माध्यमातून विरल माध्यमात मार्गक्रमण करतो तेव्हा त्याचे आंशिक रूपात परावर्तन होते. म्हणजे परावर्तनाच्या नियमाप्रमाणे प्रकाशाचा काही भाग पहिल्या माध्यमात प परततो, यास आंशिक परावर्तन असे म्हणतात. प्रकाशाच्या उरलेल्या भागाचे अपवर्तन होते. जसं आता इथे ह्या आकृती सहा पॉईंट नऊमध्ये दाखवलेलं आहे, त्यामधल्या प्रकाश किरणांच्या परावर्तनावरनं अपवर्तनावरनं तुमच्या हे समजायला हे लक्षात येईल आणि हे समजायला सोपं जाईल. तर ह्यात प्रकाश घन माध्यमातून विरल माध्यमात जात असल्याने तो स्तंभिकेपासून दूर जातो, अर्थात आपाती कोन आय हा अपवर्तन कोन आरहून कमी असतो. हे पुढील आकृती सहा पॉईंट नऊ इथे आत्ता जे मी तुम्हाला सांगितलं ते दाखवले आहे. जर आपण आयचे परिमाण वाढवत गेलो तर स्नेलच्या नियमाप्रमाणे आरचे परिमाण वाढत जाईल, कारण अपवर्तनांक स्थिर आहे. आयच्या एका विशिष्ट मूल्यासाठी आरचे मूल्य नव्वद डिग्री होते. या विशिष्ट मूल्यास क्रांतिक कोन म्हणजे क्रिटिकल अँगल असे म्हणतात. त्यापेक्षा अधिक आपाती कोन असलेल्या किरणांसाठी आरचे मूल्य नव्वदपेक्षा अधिक होते व ती किरणे घन माध्यमात परत येतात. आता इथे हे घन माध्यम आहे आणि हे हवा हे काय आहे, विरल माध्यम आहे. तर अशा स्थितीत सर्वच प्रकाशाचे परावर्तन होते. या प्रक्रियेस पूर्ण आंतरिक परावर्तन म्हटले जाते. हे आकृतीत उजव्या बाजूस दाखवले आहे. हे बघा, इथे हे पूर्ण आंतरिक परावर्तन म्हणजे हे इकडे असं आपल्याला बाणाने दाखवलेलं आहे. हे माध्यम एक आहे, हे माध्यम दोन आहे. तर क्रांतिक कोनाचे मूल्य आपण पुढील सूत्राने काढू शकतो. दोन एन वन बरोबर sine I upon sine R. पूर्ण आंतरिक परिवर्तनासाठी आय हा क्रांतिक कोन, आर हा नव्वद डिग्री आणि दोन एन वन बरोबर साइन I छेद साइन नव्वद डिग्री बरोबर साइन I म्हणून, कारण साइन नव्वद डिग्री हा काय आहे, नव्वद डिग्री बरोबर एक आहे.
आता इंद्रधनुष्य ही निसर्गातील सुंदर घटना असून ती विविध नैसर्गिक घटनांचे एकत्रीकरण आहे. इंद्रधनुष्य हे प्रकाशाचे अपस्करण, अपवर्तन व आंतरिक परावर्तन या तीनही घटनांचा एकत्रित परिमा परिणाम आहे. प्रामुख्याने पाऊस पडून गेल्यानंतर आकाशात इंद्रधनुष्य दिसते. पाण्याचे अगदी लहान थेंब छोट्या लोलकाप्रमाणे कार्य करतात. तेव्हा वातावरणातील पाण्याच्या लहान थेंबामध्ये प्रकाशकिरण प्रवेश करतो तेव्हा पाण्याचे थेंब सूर्यप्रकाशाचे अपवर्तन व अपस्करण घडवून आणतात. नंतर थेंबाच्या आतमध्ये आंतरिक परावर्तन होते आणि शेवटी थेंबाबाहेर येताना ही जी आकृती आहे सहा पॉईंट दहा यामध्ये जे दाखवले आहे त्याचे पुन्हा अपवर्तन होते. या नैसर्गिक घटनांचा एकत्रित परिणाम सप्तरंगी इंद्रधनुष्याच्या स्वरूपात पाहावयास मिळतो. म्हणजे हे पाण्याचे थेंब, प्रकाश ह्या पाण्याच्या थेंबावरती पडतो आणि हे आंतरिक परावर्तन इथे होतं आणि ते परत आपल्याला इकडे दिसतं. आता सोडवलेली उदाहरणे, आपण जी काही सूत्र बघितलेली आहेत त्या सूत्रांवर आधारित ही उदाहरणे आहेत. तर उदाहरण क्रमांक एक बघा, पाण्याचा निरपेक्ष अपवर्तनांक एक पूर्णांक छत्तीस असल्यास प्रकाशाचा पाण्यातील वेग किती? आता प्रकाशाचा निर्वातातील वेग तीन गुणिले दहाचा आठवा मीटर पर सेकंद आहे. तर दिलेली माहिती आपण लिहून घेतलेली आहे. व्ही वन म्हणजे तीन गुणिले म्हणजे व्ही वन म्हणजे वेलॉसिटी तीन गुणिले दहाचा आठवा घात मीटर पर सेकंद आणि एन बरोबर एक पूर्णांक छत्तीस म्हणजे अपवर्तनांक, निरपेक्ष अपवर्तनांक, म्हणून एन बरोबर V one upon V two हे सूत्र घेऊन त्यामध्ये आपण ह्या किमती ठेवल्या आणि उत्तर येतं आहे आपलं दोन पूर्णांक एकवीस गुणिले दहाचा आठवा घात गुणिले आठवा घात मीटर पर सेकंद हे येतं आपलं व्ही टू. पाण्यात प्रकाशाचा पाण्यातील वेग आपल्याला मिळाला इथे. आता उदाहरण क्रमांक दोन बघा काय आहे. जर एका माध्यमातून एक पूर्णांक पाच गुणिले दहाचा आठवा घात मीटर पर सेकंद वेगाने जाणारा प्रकाश दुसऱ्या माध्यमात गेल्यास व त्याचा वेग शून्य पूर्णांक पंच्याहत्तर गुणिले दहाचा आठवा मीटर पर सेकंद होत असल्यास पहिल्या माध्यमाच्या संदर्भातील दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक किती असेल? आता पहिलं माध्यम म्हणजे वेलॉसिटी व्ही वन वन पूर्ण एक पूर्णांक पाच गुणिले दहाचा आठवा मीटर पर सेकंद आणि व्ही टू बरोबर शून्य पूर्णांक पंच्याहत्तर गुणिले दहाचा आठवा मीटर पर सेकंद, तर वन एन टू बरोबर किती? तर वन एन टू बरोबर एक पूर्णांक पाच गुणिले दहाचा आठवा छेद शून्य पूर्णांक पंच्याहत्तर गुणिले दहाचा आठवा म्हणजे V one upon V two बरोबर इथे उत्तर मिळते आपल्याला दोन. तर अशा प्रकारे आपल्या हे प्रकरण सहा अभ्यासून पूर्ण झालेलं आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.